पक्ष गेला म्हणून धाय मोकलून रडत बसतील ते शरद पवार कुठले? लढले, जिंकले. निकाल लागल्यानंतर त्यांनी खेळलेला डाव हा किती मोठा होता हे त्यांनी संपूर्ण देशाला दाखवून दिलं. पवारांच्या खेळ्या या आजपर्यंत कुणालाही कळल्या नाही. नमस्कार, कट्ट्यावरती तुमचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. नुकत्याच भारताच्या लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. एक काल परवा त्याचे निकालही लागले. महाराष्ट्राच्या राजकारणात एक नाव अग्रक्रमाने घेतलं जात आणि ते म्हणजे शरद गोविंदराव पवार. आता तुम्ही म्हणाल शरद गोविंदराव पवार आणि निकाल यांचा काय संबंध? खूप मोठा संबंध आहे. कारण या माणसाकडे पाहिल्यानंतर ऊर्जा काय असते ना हे प्रकर्षाने जाणवलं. बघा, एकोणीसशे जवळपास अठ्ठ्याहत्तर साली यांनी मुख्यमंत्री पदाची सर्वात पहिल्यांदा शपथ घेतली. खूप तरुण असताना ते मुख्यमंत्री झाले. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असावं, पण शरद पवारांचा आजच्या घडीला पळायचा जो दृष्टिकोन होता हा भारतातल्या नवीन युवकांसाठी आणि युवतींसाठी एक प्रेरणा देणारा प्रवास म्हणू शकतो. हाती काही नाहीये. जो पक्ष दहा जून एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांनी उभा केला होता तोच पक्ष त्यांचा सख्खा पुतण्या घेऊन पळून गेला. बरं, पक्षही नेला, चिन्हही नेलं आणि ज्या नेत्यांना त्यांनी घडवलं ते नेतेही नेले. हातात राहिले होते अवघे काही चार पाच सहकारी जे खूप विश्वासू होते, त्यांची स्वतःची मुलगी आणि त्यांचा नातू, आणि या सगळ्यांची मोड बांधून त्यांनी पुन्हा नव्याने नवीन चिन्हासह लढायचं ठरवलं. बरं, आता सगळ्या विश्लेषकांपासून सगळ्या राजकीय नेत्यांनी असे आपले आपले अंदाज व्यक्त करायला सुरुवात केली की शरद पवार संपले, बारामतीतनं शरद पवारांचा पराभव हा होणारच आहे, पण बारामतीच संपवली की शरद पवार संपले. पवारांच्या खेळ्या या आजपर्यंत कुणालाही कळल्या नाही. पवार महाविकास आघाडी सोबत होते, त्यांनी दहा पैकी आठ जागांवर आपले उमेदवार निवडून आणले. चिन्ह नवीन, पक्ष नवीन आणि माणसंही नवीन. यातनं शिकण्यासारखं काय असेल तर त्यांची असलेली ऊर्जा. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी म्हणजे मला वाटतं जवळपास एकोणीसशे नव्याण्णव साली पवारांना कॅन्सरचं निदान झालं, म्हणजे कर्करोग. या कॅन्सरच्या निदानाला जवळपास पंचवीस वर्ष लढा देत हा माणूस पायाला भिंगरी लावून वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी या महाराष्ट्रात फिरला. बरं, नुसता फिरला नाही तर त्याने हजारोंच्या सभाही केल्या.
एकदम शांततेत टप्प्यात आणून कार्यक्रम केला. त्यांच्या सोबत असलेले सहकारी ज्या वेळेला सोडून गेले त्यावेळेला सगळ्यांना असं वाटलं होतं की पवार संपले, पण संपतील ते पवार कुठले? पवारांनी नव्या उमेदीनं संयम राखून सगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या म्हणण्याप्रमाणे घडू दिल्या, पण आपले पत्ते कधीही ओपन केले नाहीत. यातनं शिकण्यासारखं काय तुम्हाला माहिती आहे? आपण व्यवसाय करतो, आपण नोकरी करतो, आपण कुठेतरी नवीन नवीन योजना आपल्या आयुष्यात आणू पाहतो आणि हे करत असताना कुठेतरी एक आपल्या मनामध्ये एक दडपण यायला सुरुवात होते. बरं, दडपण येतं आणि या दडपणातून आपण खचायला, म्हणजे अपयशाची कारणं अनेक असतात. आणि अशातच ज्या वेळेला आपल्याला वाटतं ना की आपण आता संपलोय, त्यावेळेला एकदा शरद पवार आठवा, शरद पवारांची ती पावसातली सभा आठवा. हा मुद्दा राजकारणाचा मुळीच नाहीये, पण राजकारणाच्या पलीकडे जाऊन शरद पवार या नेत्याकडे पाहून आपल्याला वैयक्तिक आयुष्यात काय करता येईल हे समजणं खूप महत्वाचं आहे. आता अशा अनेक किस्स्यांमधून कळतात की शरद पवार खोटं बोलतात, शरद पवार फसवतात. शरद पवारांनी महाराष्ट्रात अनेकदा चढ उतार बघितले, अनेकदा राजकारणाची उलथापालथ केली. वसंतदादांनी तर पाठीत खंजीर खुपसला, इथपर्यंत शरद पवारांवर टीका केली होती. परंतु शरद पवार आजही आजही मोठ्या उमेदीनं लढतायत. अनेकदा त्यांच्यावरती नाही नाही ते आरोप झाले. म्हणजे गमती गमतीमध्ये आता तर सोशल मीडियाच्या दुनियेत तुम्ही बघत असाल, देशात कुठेही काही घडलं तरी माणूस मजेने म्हणतो की याच्या मागे शरद पवारांचा हात आहे. म्हणजे माणसाने इतकं मोठं व्हावं की जिथे आपली उपस्थिती नसली तरी आपला हात तिथे आहे हे दाखवण्यात शरद पवार यशस्वी झाले. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, शरद पवार आपल्या आयुष्यात रिस्क घेत होते. अशा रिस्क की ज्यातून त्यांना नवीन काहीतरी करण्याची प्रेरणाच मिळाली. मग त्यांचं काँग्रेस बरोबर जाणं असो, सोडणं असो किंवा नवीन पक्ष स्थापन करणं असो. एकोणीसशे नव्याण्णव साली नवीन पक्ष स्थापन केल्यानंतर साऱ्यांना असं वाटलं होतं की शरद पवार पुन्हा कधीच काँग्रेस सोबत जाणार नाहीत. पण अवघ्या काहीच महिन्यात निवडणुका झाल्या आणि निवडणुकाच्या नंतर त्यांनी काँग्रेसशी हात मिळवणी केली. म्हणजे लक्षात घ्या, त्यांनी घेतलेली रिस्क ही एक प्रकारची खेळी होती. ती खेळी त्यांनी यशस्वी केली. आपापल्या जिल्ह्यामध्ये मोठे असलेल्या नेत्यांची मोड बांधून त्यांनी आपला पक्ष उभा केला आणि अगदी दीडच वर्षापूर्वी त्यांच्या पुतण्यानं त्याला खिंडार पाडलं. पक्ष गेला म्हणून धाय मोकलून रडत बसतील ते शरद पवार कुठले? लढले, जिंकले आणि आज सत्तेच्या जवळपास पोहोचतील असं वाटत होतं, कारण ते ज्या आघाडीत होते त्या आघाडीचा सगळा राजकारणाचा केंद्रबिंदू पाहता या सर्वांची मोठ बांधण्यात शरद पवारच कामी आले.
देशाच्या कानाकोपऱ्यापासून, केरळपासून कन्याकुमारीपर्यंत आणि पश्चिम बंगालपासून महाराष्ट्रापर्यंत सगळ्या सरकारच्या विरोधी असलेल्या नेत्यांना एकत्र बांधून मोड बांधण्याचं काम कोणी केलं असेल तर ते शरद पवारांनी केलं. या महाराष्ट्रात, या मातीत असा एक नेता राहतो, या नेत्यानं देशाला एक नवी दिशा देण्याचा नक्कीच प्रयत्न केला असेल. आता याच्याबाबत मतमतांतरे असूही शकतील की शरद पवार असे होते, शरद पवारांनी याला विरोध केला, शरद पवारांनी त्याला विरोध केला. शेवटी हा एक राजकारणाचा भाग आहे, हा राजकीय डावपेचांचा भाग असू शकेल. पण तुम्ही आणि आम्ही शरद पवारांच्या उत्साहाचा, त्यांच्या ऊर्जेचा आणि ते करत असलेल्या कामाचा अभिमान बाळगणं हे तितकंच मला वाटतं महत्वाचं आहे. त्यांनी ज्या उमेदीनं उभ्या महाराष्ट्रात सभा घेतल्या, जी नावं तुम्ही आम्ही कधीही ऐकली नव्हती अशा नावांवरती पत्ता फेकला आणि तो पत्ता ज्या वेळेला त्यांनी ओपन केला त्यावेळेला निकाल लागल्यानंतर त्यांनी खेळलेला डाव हा किती मोठा होता हे त्यांनी संपूर्ण देशाला दाखवून दिलं. म्हणजे अगदी काही वर्षांपूर्वी असेच देशातले मोठे नेते असे म्हटले होते की मी यांचंच बोट धरून मी राजकारणात आलो आणि या सगळ्या प्रचाराच्या रणधुमाळीत ते बोलूनही गेले की एक भटकती आत्मा आहे. पण पवारांनी दाखवून दिलं की महाराष्ट्र हा खूप स्वाभिमानी आहे आणि या स्वाभिमानी महाराष्ट्रात बारामतीत शरद पवार नावाचा एक आत्मा राहतो. तो भटकत नाही तर तो भटकायला लावतो. म्हणूनच त्यांच्याकडे असलेली उमेद ही आपल्याला प्रेरणादायी नक्कीच आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. चौऱ्याऐंशीव्या वर्षात उभ्या महाराष्ट्रात पायाला भिंगरी लावून फिरणं आजकाल कोणालाही शक्य नाही. राजकारण राजकारणाच्या जागी राहील, परंतु त्यांच्याकडून शिकण्यासारखा, न हरण्याचा, फक्त लढत राहण्याचा हा एक ऊर्जा स्तोत्र तुम्ही आम्ही कायमच घेत राहू. हाच या व्हिडिओ मागचा उद्देश होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.